Hello, welcome back to my channel Life Unscripted. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर इथे 7 वाजायला 10 मिनटं होती आणि इथे हर्ष पण झोपला होता संध्याकाळी आणि 5:30 5:30च्या दरम्यान झोपला होता. मम्मी गेल्यावर तो झोपतो. आणि इथे तुम्ही पसारा बघू शकाल. तुम्ही सुद्धा म्हणत असाल की हा काय पसारा ठेवला हिने आणि घरात कसे हे कपडे वाळत टाकले हँगरला. ॲक्च्युली काय झालं, काही दिवस आहे ना पाऊस पडल्यामुळे कसं कपडे सुकत नव्हते, म्हणून नाईलाजाने मला असे कपडे वाळत टाकायला लागले. आणि एवढा घरात पसारा झालेला ना की मला अक्षरशः सुचत नव्हतं की कुठून सुरुवात करू आणि खूप हल्ली पसारा होतो. मला इतका स्वतःवरती राग येतो ना अक्षरशः, कारण कामं संपता संपत नाहीयेत हल्ली. आणि इथे म्हटलं हर्ष झोपला तर जरा अवतार नीट करते माझा, म्हणून मी केस विंचरले गॅलरीमध्येच, कारण जेणेकरून केस गळती माझी खूप होते, म्हणून मी बाहेरच केस विंचरते आणि असं वरती केस बांधून देते आणि जेणेकरून केस पण नाही गळणार. आणि हर्ष कसं हल्ली ना केस खूप ओढतो, अशी सुट्टी ठेवली किंवा अशी बांधून तरी ठेवलं ना पोनी वगैरे तरी तो आहे ना केस ओढतो, म्हणून खूप दुखतात केस. आणि नंतर मग हर्ष उठला कचरा काढताना.
बाहेरचा कचरा काढून झाला आणि आमचं हर्ष उठलं. काय हर्ष, हर्ष बाय कर, बाय बाय कर, बाय बाय करा, बाय करा, बाय. कसं करतो हर्ष बाय? कसं करतो बाय? कसं करतो हर्ष? हर्ष बाय कसं करतो? इथे बघ. हा देव ते बघ तुझे. नाही आलं आता, ते निघालं. तर पप्पाला सांगू आपण परत. हा, बाय. या बोल, या बोलो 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 बोलो.
कसं आहे ना, लहान बाळ झोपेतून उठला ना की तो सोडत नाही आपल्याला. तर इथे मी त्याला घेऊनच मी जरा हे फ्रेश होत होते, तयार होत होते.
कारण की खूप अवतार होतो आणि शूट करायला राहून गेलं. मी ती लूज पावडर आहे ना तीच मी यूज करते, कारण SPF 30 आहे त्यामध्ये. आणि पॉन्ड्स पावडर मी आता ती आहे, खूप आहे, त्या लॅक्मेची खूप पावडर आहे ना, क्वांटिटी खूप आहे असल्यामुळे मी शक्यतो तीच वापरते आता. आणि इथे आयब्रो पेन्सिल पण मी हे यूज करते, आयब्रो फिल करते, कारण थोडं छान वाटतं स्वतःला असं प्रेझेंटेबल दिसल्यावरती स्वतःलाच. आणि मला खूप नीटनेटका राहायची सवय आहे. I think तुम्हाला पण आवडत असेल की आपण नीटनेटकं राहावं. सगळ्यांनाच वाटतं ना आपण व्यवस्थित छान दिसावं. घरी असलो तरी प्रत्येकाला असं वाटतं की आपण नेहमी छान आणि प्रेझेंटेबल असावं. आणि इथे मला हे या गोष्टी आवडतात आणि मला छान वाटतं हे करताना. दुसऱ्यांसाठी नाही तर स्वतःसाठी आपण केलंच पाहिजे.
मध्ये हा बदल.
आणि इथे हर्ष एक सॉन्ग आहे सध्या विनायक माळी यांचं, ते हर्षला फार आवडतं आणि ते बघूनच तो दाखवतोय की यामध्ये कशी नाचतायत लोक. त्यानंतर मिस्टर आले आणि त्यानंतर मी इथे जेवणाला लागले, रात्रीच्या जेवणाला. तर इथे simple मेन्यू होता, वरण भात होतं, त्यानंतर पापड होते, परत शेंगदाण्याने म्हणजे शेंगदाण्याचं कूट भरून मिरच्या फ्राय केल्या होत्या. आणि असा simple मी मेन्यू simple जेवणाचा मेन्यू होता. तर इथे मी डाळीला फोडणी देते आणि इथे जिरे मोहरी ॲड केली आहे ऑइलमध्ये, छान तडतडून दिली आहे जेणेकरून फोडणी छान खमंग अशी बसते वरणाला. आणि नंतर मग कढीपत्ता ॲड केलेला आहे. कढीपत्ता मी आवर्जून म्हणजे असेल तर आम्ही आवर्जून फोडणीमध्ये टाकते, भाजी असो किंवा वरण असो. त्यानंतर ठेचलेला लसूण ॲड केलेला आहे. आणि इथे तुम्ही मिरच्या बघतच असाल, डब्यामध्ये मिरच्या आहे, तर त्या मला फ्राय करायच्या आहेत. आणि इथे छान अशी तांबूस रंगापर्यंत रंग होईपर्यंत मी तळून छान असं लसूण तळून घेतलेला आहे, फ्राय करून घेतला आहे ऑइलमध्ये. आणि त्यानंतर यात मी टोमॅटो ॲड करणार आहे. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो ॲड केला आहे. मी वरणामध्ये मिरची नाही टाकली कारण की हर्षला पण भरवायचं होतं, म्हणून मी वरणात मिरची स्किप केली आहे. नाहीतर मिरची टाकल्यावरती वरण खूप छान आणि टेस्टी लागतं. आणि इथे थोडं मीठ ॲड केले आहे जेणेकरून टोमॅटो छान मऊ असे शिजले जाते. नंतर झाकण ठेवलं आणि 2-3 मिनिटं छान टोमॅटो शिजून घेतले आहे. आणि छान मऊ शिजून आल्यावरती त्यात मी वरण ॲड केलेलं आहे शिजवलेलं. मी तूर डाळ नाही वापरत, मी मूग डाळ आणि मसूर डाळ वापरते.
आणि इथे छान मी आधी कुकर लावला होता, तर वरण शिजलंच होतं, त्यामुळे मी पटकन वरणाला फोडणी देऊ शकले. आणि एका बाजूला लहान भांड्यामध्ये हर्षसाठी भात शिजत ठेवला होता. त्यानंतर इथे मी तेल गरम करत ठेवलं होतं कढईमध्ये, पापड काढायचे होते. आणि इथे मी उडदाचे पापड आधी तळून घेतलेले आहे 2-3. आणि मला पापड खूप आवडतो. कोणाकोणाला जेवणामध्ये पापड आवडतं म्हणजे असेल तर मी नक्कीच पापड काढते. आणि स्पेशली वरण भात किंवा डाळ आमटी भात वगैरे असेल ना तर मी पापड आवर्जून काढते. आणि इथे फेणी मी एक भेटली होती, म्हणजे होता डब्यामध्ये फेणी एक, तर ती मी हर्षसाठी काढली होती. त्याला म्हणजे फेणी खायला फार आवडतं. आणि तांदळाचे पापड सुद्धा मी फ्राय करून खाल्ले होते. बघा किती दुपटीने पापड फुलून येत आहेत आणि इतके लहान पापड आहे साईजने पण खूप फुलत आहेत. आणि हे उडदाचे पापड आणि फेणी आणि तांदळाचे पापड हे काही थोडे मला माझ्या सासूबाईंनी दिले होते. आणि ते उडदाचे पापड मी ऑलरेडी संपवले होते <laughs> खाऊन खाऊन, कारण खूप टेस्टी झाले होते. आणि इथे तांदळाचे पापड आणि फेणी शिल्लक होती तर ती काढून घेतली. आणि उडदाचे पापड जे आधी काढले होते ना ते विकतचे आणले होते, तर ते सुद्धा मी फ्राय करून घेतले. आणि नंतर त्याच कढईमध्ये मी मिरच्या फ्राय करून घेतल्या आहेत. जास्तीचं तेल मी काढून घेतलं आहे दुसऱ्या लहान किटलीमध्ये. आणि इथे थोड्या तेलामध्ये ते मिरच्या आपल्या भरलेल्या मिरच्या आहेत त्या मी फ्राय करायला टाकल्या. ही रेसिपी मी माझ्या आईला विचारली होती, कारण एकदा आईने भरलेल्या मिरच्या घेऊन आली होती ह्यांच्यासाठी, ह्यांना खूप आवडली, पण मला माहीत नव्हतं ती म्हणजे कशा पद्धतीने तिने केलं होतं. तर मी तिला विचारलं, तिला अर्ध्या मिरच्या दिल्या होत्या आणि अर्ध्या मी ठेवल्या होत्या. तर मम्मी म्हणाली की शेंगदाण्याचं कूट वापरून ती मिरच्या फ्राय करते. सो मी इथे मला जमेल तसं मी इथे छान असं मिरच्या फ्राय करून घेतल्या आहे, तुम्ही बघू शकता. इथे आमचं dinner तयार आहे. simple आहे, वरण भात आहे, परत ओल्या नारळाची चटणी आहे, थोडे कैरी मी ऍड केली आहे त्यामध्ये, आणि भरलेल्या शेंगदाणे भरलेल्या मिरच्या सुद्धा आहेत. आणि हा आहे हर्षचं ताट. आणि हर्षला पण मी आता आधी मी त्याला भरवते, त्यानंतर मी जेवते. आणि नाहीतर मग आम्ही दोघे जेवायला बसलो ना की आमच्यातलंच त्याला भरवते मी. पण त्याला भूक लागली होती म्हणून, आणि तो जेवूनही दिला नसतं त्याने, म्हणून ह्यांना मिस्टरांना सांगितलं तुम्ही जेवा, मी ह्याला आधी भरवून घेते. तर इथेच त्याची मस्ती सुरू होती. जेवता जेवता हा खूप म्हणजे पळवतो, एरवी पण मला पळवतोच <laughs> आणि जेवताना पण तो असाच खेळत खेळत खातो तो.
आणि आधी तो सांगतो की पप्पांना भरव, म्हणून आम्ही असं ऍक्टिंग करतो की पप्पांनी खाल्लं तुझं खाऊ, पप्पांनी खाल्लं. त्यानंतर तो येतो आणि मग त्याचा घास तो खाऊन जातो. तर आजचा व्हिडिओ एवढाच. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. काही सजेशन आयडियाज असतील तर प्लीज माझ्यासोबत शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care to all.